तर असा माल लागलाय मित्रांनो. चाललो आता वांगे तोडाय, दुसरा तोडा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो वांगे लागलेत कसे. एक ही अशी वांगेच वांगे लागलीत नुसती. हा, तर मित्रांनो, आता करतो चालू तोडायला. जवळ घे, एकदम जवळ, असं एकदम इथे, हा. राम राम राम. हे असे बत्ते बाजूला काढून ठेवायचे बत्ते, म्हणजे घेणारचा बी तोटा नको. तर मित्रांनो, एक कॅरेट ना अर्धी बकेट निघाली बघा. हळूहळू आता वाढत जाईल माल. तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह राहा, कारण या वर्षी आपल्याला बिटला नाही कायची वांगी, स्वतःची कायची. कारण सगळं कष्ट करायचं, फवारायचं, खत घालायचं आणि बिटला अर्ध्या किमतीत देऊन यायचं. त्याच्यापेक्षा आपण बसलो तर परवडतेत का, हे आपल्याला बघायचं आहे. आता हे कॅरेट बिटला कितीला जातं आहे सध्या? 150-200. मग बसून पैसे किती होते हे आपल्याला बघायचे. चला निघू आता. नमस्कार मित्रांनो, मी आज चाललोय वांगे घेऊन बाजारला. एकच कॅरेट आहे, पण जावा तर लागणार.
तर मित्रांनो, आलो इकून वांगे, पण भावच नाही बघा सध्या. जाण्यायेण्याचंच भागत आहे फक्त. काय करणार आता, नाविलाज. तर भेटू मित्रांनो उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.